मित्रांनो, स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आता बारा वर्षापूर्वी दाखवण्यात येणार आहे. बारा वर्षापूर्वी दाखवण्यात येणार असल्यामुळे मालिकेतील कलाकारांचे लुक हे सुद्धा बदलताना आपल्याला दिसणार आहेत. यामध्येच आता मालिकेत आपल्याला जानकी ही मधुभाऊ यांच्या आश्रमात राहिलेली दाखवण्यात आलेली होती. त्यामुळे बारा वर्षापूर्वी सुद्धा जानकी आणि सायली सोबत दाखवण्यात येणार आहेत व या दरम्यानचीच अभिनेत्री jui Gadkari हिने एक व्हिडिओ सुद्धा शेअर केलेली आहे. यामध्ये बारा वर्षापूर्वीचं तिचं लुक आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु तिच्या लुकमध्ये कोणतेच बदल आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत व यामुळेच प्रेक्षक आता चांगलेच सायलीवरती भडकलेले आहेत. मधुभाऊ एवढे गरीब दाखवण्यात आलेले तर मग सायली आणि जानकी एवढ्या कशा काय नटलेल्या आहेत? सायली ही आताही सारखीच दिसते आणि बारा वर्षापूर्वीही सारखीच दिसते. उगीच मालिका वाढवण्यासाठी काहीतरी दाखवत आहेत. सायलीने स्वतःची मालिका करावी, उगीच त्या जानकीच्या मागे नाही लागावे, नाहीतर तिच्या मालिकेची सुद्धा टी आर पी कमी होऊन जाईल. यांसारख्या अनेक कमेंट्स करत सध्या प्रेक्षक सायलीवरती चांगलेच भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.